सिंदेवाही पंचायत समिती सिंदेवाही मध्ये येणारे प्रशासकीय अधिकारी व नागरिक आता रस्त्यावर मुतणार का? मुत्रीघरचा रस्ता काट्या टाकून बंद कोणी केला? सिंदेवाही तालुक्यातील 51 गावांना जोडणाऱ्या पंचायत समिती कार्यालयामधील पुरुष मुत्रीघराच्या समोर काटे टाकून बंद करण्यात आले. आर्थिक वर्षाचा शेवट असल्याने सर्व प्रशासकीय अधिकारी आपले अपूर्ण असलेले काम पूर्ण करण्यासाठी शासकीय कार्यालयामध्ये उपस्थित आहेत आणि नेहमीप्रमाणे सामान्य नागरिकसुद्धा पंचायत समितीमध्ये येत असतात. पण शेवटी माणूस असल्याने निसर्गाच्या हाकेला ओ द्यावीच लागते, म्हणजे मुतासाठी उठावंच लागतं. पण पंचायत समितीमधील पुरुष वर्गासाठी असलेलं एकमेव मुत्रीघरच्या रस्त्यावर काट्या टाकून बंद करण्यात आला आहे. आता मग प्रशासकीय अधिकारी ते सामान्य नागरिकांनी आता सिंदेवाही ते पाथरी मार्गावर येऊन मुतावं का, असा प्रश्न निर्माण होत आहे. भलेही सदर बातमीमध्ये काही चुकीची भाषा वापरली असेल, पण लघुशंकासाठी जाणारे प्रशासकीय सेवेतील अधिकारी व सामान्य नागरिक हे लघुशंका करण्यासाठी काट्या टाकलेल्या ठिकाणावरून लवून जात होते. ज्यांनी सदर रस्ता बंद केला त्यांनी त्यासमोर बोर्ड लिहून ठेवावा की सदर मुत्रीघर बंद करण्यात आले असून आपल्याला मुतायला लागल्यास आपण एकतर मुख्य मार्गावर मुता, नाहीतर पॅन्टमध्ये मुता, पण आम्ही बंद केलेल्या ठिकाणी अजिबात मुतू नका. ही पंचायत समितीमध्ये काही कामासाठी आलो होतो. Sorry, retake. मी पंचायत समितीमध्ये काही कामासाठी आलो होतो, तर मले जोराची मुताले लागली. मुत्रीघर आहे म्हणून मुतासाठी गेलो तर रस्त्यावर काट्या टाकल्या होत्या. मग आता सांगा, मी पंचायत समितीच्या रस्त्यावर मुतू का? नागरिक सामान्य. जनता टाइम्स, जटा टीव्ही चॅनल, सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.